मग राहिली कोणती मागणी? सगळ्या मराठ्यांना कुणबी करा, असं कायद्यात नाही करता येत. म्हणजे असं करता येईल की नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद 99% मराठी कुणबी झाली, होऊ शकतात. पण एकही मराठा नोंदीशिवाय, पुराव्याशिवाय कुणबी नाही करता येणार. कोर्टात जाऊन अडकवायचं आहे का? असं समाधान हवं आहे का की एकदा आम्हाला आंदोलनातून मोकळं करा, द्या की काहीतरी, आपण कोर्टात बघत राहू, असं करायचं आहे का? हे आपण ठरवा.
मग आता सगळे सोयरेबाबत जो काही निर्णय घेतला होता गेल्या वेळेला, GR काढला होता, गुलाल खेळला होता,
सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये जो निर्णय झाला तो निर्णय त्यावेळचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेंनी आणि त्यानंतर त्यांचे त्यावेळेचे दोन सहकारी आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र असल्यामुळे आताचे दोन सहकारी यांनी 100% व्यवहारात आणलेला आहे. सगळे मी रात्रभर त्यादिवशी जागा होतो, तर मी उपसमितीचा अध्यक्ष होतो. रात्रभर मला ड्राफ्ट यायचा. त्यावेळेला जे सेक्रेटरी होते ते सारखं मला पाठवायचे. एकनाथजींनी सांगितलं होतं की दादा दाखवून ओके करा. तर त्याच्यातलं वाक्य न वाक्य मला पाठ आहे, तुम्हाला पाठ पण नाही, तुम्हाला काढावं लागतं. त्याच्यामध्ये सगळे सोयरे वडिलांकडून असा शब्द आहे की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आपला देश मध्ये एकदा बदलायचा असेल तर बदला, आपला देश हा पितृसत्ताक आहे. फक्त दोन राज्य आपल्या देशामध्ये पूर्वांचलातली पूर्वेकडची आहेत की जिथे मातृसत्ताक आहे, की जिथे लग्न झाल्यानंतर पोरगा बायकोकडे राहायला जातो, बाकी आपण सगळेजण लग्न झाल्यानंतर आपली बायको आपल्या घरी आणतो. त्यामुळे आपली सगळी पद्धती जी आहे, कायदा जो आहे, घटना अशी सांगते की आपली सिस्टीम पितृसत्ताक आहे. पितृसत्ताक प्रमाणे सगळे सोयरेची 100% अंमलबजावणी झाली आहे. त्याच्या बाबतीत होत नाही, त्या प्रशांत परांजपेंच्या बाबतीत झाली नाही तर त्यांनी जाऊन सांगायचं असं की अहो माझा सगळे सोयरा लागतो ना, तो वडिलांकडून लागतो, आईकडून नाही लागत. मुलगी लग्न होऊन, मी कुणबी आहे समजा, माझी मुलगी लग्न होऊन मराठ्यात गेली तर ती कुणबी होत नाही. पण कुणबी घरातली मुलगी माझ्याकडे आली तर ती मराठा होत नाही, ती कुणबी होत. हा कायदा समजून घेणार की नाही मला काहीच कळत नाही.
तर शरद पवारांनी जे सांगितलेलं आहे तामिळनाडूच्या पद्धतीने
पवारांचं आयुष्यभर राजकारण धकवण्यामध्ये झालं. मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्दात धकवणं म्हणजे काय, आजचा दिवस काढून घ्या. तमिळनाडूला मिळालेलं आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आहे, आजही सुप्रीम कोर्ट, त्याचा निर्णय लागला नाही, आजही सुप्रीम कोर्टात आहे. आणि त्यामुळे ते जेव्हा केव्हा येईल ना ऐरणीवर तर ते पण जाईल. याचं कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना म्हणण्यापेक्षा त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे 50% एक्सिट काल देत नाही. एकदाच सुप्रीम कोर्टाने 50% एक्सिट दिलं ते आपण घालून बसलो, that is EWS, आर्थिकदृष्ट्या मागासांचे वर्षाला आईवडिलांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामोर्तब केलं आहे. ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे. कारण मराठे हे बाय कास्ट मागास नाही आहेत, ते त्यांच्या प्रॉपर्ट्यांची शेतीचे तुकडे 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 होत 2 गुंठावाले झाले, गरीब झाले, पोरांना शिक्षण शाळेत पाठवता येणार, कॉलेजमध्ये पाठवता येणार, डॉक्टर करता येणार, म्हणून आरक्षण पाहिजे. दलितांसारखं त्यांना अस्पृश्यतेची भावना नाही मिळाली.
गावाबाहेर राहा, हे शिवू नको, असं नाही झालं. That is not a सामाजिक आरक्षण, ते आर्थिक आणि शैक्षणिक मागासांचं आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण देताना आपल्याला 50% एक्सीड करता येत नाही. फक्त ज्याचा फायदा मराठ्यांना खूप झाला, आजही होईल, उद्या होऊ शकतं, ते आर्थिक मागासांचं आरक्षण आहे ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं, चलो 10% एक्सीड करू. त्याच्या व्यतिरिक्त तमिळनाडूसहित कोणालाही 50% एक्सीड करायला दिलेलं नाही आहे. आणि जर तमिळनाडू पॅटर्न करायचा होता तर 4 वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते, का नाही केलं? तमिळनाडूचा विषय हा 89चा आहे. हां, त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार, त्यानंतर 3दा होते. केंद्रात सरकार 15-15 वर्ष होतं, राज्यात सरकार 10-10 वर्ष होतं, मग तुम्ही काय नाही केलं? आणि आता शहाणपणे शिकवता लोकांना. त्यामुळे पवारांच्या राजकारणाचं गमक काय आहे की लोक विश्वास ठेवतात. आता पोरं शहाणी झाली, पण म्हणलं ए बाबा तू का नाही दिलं?
ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाही मराठा समाजाला.
मी पुन्हा पुन्हा सांगतो की जात एखादी मागास ठरवण्याचं घटनेने मागास आयोगाला अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे समजा मराठी मागास ते केलं की आपण SEBC कसं दिलं, त्याच्या आधी 18चं कसं दिलं, ज्यावेळेला गायकवाड होते आणि आता शुक्रे आहेत, तर त्यावेळेला खूप एक्झरसाईज करून आपण मराठे हे सामाजिक नाही, मी पुन्हा सांगेन, अनटचेबिलिटी अस्पृश्यता नव्हती, शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे हे गायकवाडांनी सिद्ध केलं, म्हणून तो हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टाने टिकवता आलं नाही. तसं शुक्रेंनी प्रचंड सुप्रीम कोर्टाने फेटाळताना काय म्हटलं, एक त्यांना केस चालवता आले नाही, पण सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं, तुम्ही सॅम्पल्स कमी घेतले, पण शुक्रे समितीला 3 कोटी सॅम्पल घ्यायला लावले, सगळी यंत्रणा लावली. त्या सॅम्पलमधून मराठे हे जेव्हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास झालं तेव्हा 10% SEBC मिळालं. आणि टिकणार, ते जाणार नाही रिझर्वेशन, ते म्हणजे आहेत बिलकुल जाऊ जाणार नाही. तसं मराठे हे कुणबी आहेत हे या माजी न्यायमूर्ती शिंदेने ठरवायचं नाही. शिंदेकडे काय काम आहे की नोंदी शोधा, त्यांनी शोधल्या. मी कालपासून 4 वेळा म्हटलं की त्यांना पद्मश्री दिलं पाहिजे. अक्षरशः हा माणूस 1.5-2 वर्ष झोपला नाही. हैदराबादला जा, दिल्लीला जा, इकडे जा, साताराला जा, मुंबईला जा. हो, 58 लाख नोंदी सापडल्या आणि 10 लाख लोकांना सर्टिफिकेट मिळालं. अरे काहीतरी तर सरकारचं अभिनंदन करा, काहीतरी तर शुक्राने एक नारळ द्या ना, एक पुष्पगुच्छ द्या आणि शाल घाला की नाही. सारखी टीका, सारखी टीका, सारखी टीका झाले. हा झालं ते कळलं हो, तुमचं कर्तव्य आहे, नवीन बोला, नवीन बोला, एकच राहिलं.
आता काय याच्यातनं तोडगा काय मिळणार आहे?
हा तोडगा तुम्हाला माहिती पत्रकारांना, आम्हाला काय माहिती.
हा, हैदराबाद आणि सातारा गॅझेटच्या बाबत ते तातडीने लागू करा म्हणून सांगितलेलं आहे.
अरे बाबा,
औंधचं गॅझेटचा वेळ देऊ म्हणले विचारायला.
मला आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून तुमच्याबरोबर तात्विक चर्चा करायला आवडेल. तुमची तयारी आहे का? चला कॅमेरा बदला का, खुर्च्या घ्या. हैदराबाद गॅझेट नाही म्हणत त्याला, हैदराबाद गॅझेटियर म्हणतात, सातारा गॅझेटियर म्हणतात, मुंबई गॅझेटियर म्हणतात. माझं म्हणणं आणखीन एखादं गॅझेटियर जोडा, त्या औंध जोडा, बाबा फार हुशार आहे, औंध जोडा.
औंध.
या कुठल्याही गॅझेटियरमध्ये व्यक्ती कुणबी अशी नोंद नाही, संख्या कुणबी आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये काय आहे तर आपल्या देशामध्ये 31 पर्यंत जनगणना, 31 पर्यंत जातीचं सेन्सस झालं, त्यानंतर सेन्सस झालं, फक्त एक राहिलं आपलं 21. त्यानंतर जातीचं सेन्सस करायला आपल्याकडे परवानगी नाही. 31चं सेन्सस हे जातीचं शेवटचं सेन्सस मानलं जातं. तर त्या 31च्या सेन्ससप्रमाणे ह्या वेगळ्या गॅझेटियरमध्ये गठ्ठा नोंद आहे, कुणबी 10 लाख, मराठे 3 लाख, अनुसूचित असं आहे. कायदा प्रत्येकाचा दाखला मागतो, कायदा प्रत्येकाचा पुरावा मागतो. हैदराबाद गॅझेटियर आपण ऑलरेडी यांनी कशाला मागणी करायला पाहिजे, ऑलरेडी इम्प्लिमेंट केलं म्हणून तेवढे दाखले मिळाले. पण ज्याची ज्याची नोंद गठ्ठ्याने नाही. बरं आता समजा चला गठ्ठ्याने मान्य करू, काल शिंदे साहेब म्हणाले चला गठ्ठ्याने मान्य करू, तुम्हीच कसं करा सांगा. आता एका गावामध्ये 2000 लोकसंख्येला 832 कुणबी आहेत, बरोबर, 312 मराठे आहेत, 112 ब्राह्मण आहेत. तर यातले कोणते 832 कुणबी कुठले करूया का चिठ्ठ्या टाकूया? बरं ते कधीचे, त्याच्यानंतर चौथी जनरेशन आली, कसं शोधायचं? म्हणून मग सरकारला असं बघा, आता तुम्ही सोल्युशनकडे आला, मग सरकारला 23 प्रकारचे पुरावे तुम्ही मान्य केलेत की 3 वरून 23 झालं, अजून एक 2 करा असं म्हणा. कळलं का काय म्हटलं ते? काय म्हटलं? जसं आणखी स्पष्ट करतो, जसं बिहारमध्ये 67 लाख नावं मतदार यादीतून काढली गेली, डुप्लिकेशन हजरच नाही वगैरे वगैरे. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं की ज्यांच्या ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना द्या. तसं तुम्ही 23 पैकी 24वा 25वा जोडायला सांगा ना, काय त्याच्या चौकटीत बसत असेल तर मुख्यमंत्री जोडतील. तसा एखादा 23, 24, 25 पैकी 4 किंवा 4 लागतात, 4 आधार असल्याशिवाय तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट देता येते, त्याला काय करूया? असा आधार घेऊन 58 लाखांना दिले, 58 लाखांना नोंदी दिल्या, 10 लाखांना दिले.
दादा, या सगळ्या तांत्रिक गोष्टी स्वराज्य संस्थेच्या निवडणुका
मराठा आणि कुणबी वेगवेगळ्या जात, मराठा आणि कुणबी वेगवेगळ्या जाती आहेत. मराठ्यांना कुणबी समजणं म्हणजे सामाजिक मागासलेपणा असे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने निरीक्षण नोंदवले. अशाही जरांगेंची मागणी मान्य होऊ शकते.
मी तुम्हाला तेच म्हणतो आहे की अशी मागणी आता राहिली आहे, ती मागणी कायद्याच्या चौकटीत बसून अवघड असताना असं हराकी ज्याला म्हणतात, हराकीचं आंदोलन करणं हे सोयीचं नाही असं माझं मत आहे.
आणि हे
आज दुपारी manoj jrange पाटलांनी, मी तर सगळ्यांशीच टचमध्ये आहे, manoj jrange पाटलांनी मराठा समाजातल्या मोठमोठ्या विद्वानांना दुपारी आझाद मैदानावर बोलवलं. त्यातल्या बरेच जणांनी मला विचारलं काय जायला पाहिजे, म्हटलं तुम्ही जाऊन चर्चा करून काही नवीन निघतं काय बघा ना, ते मान्य करतील मुख्यमंत्री, 2 मिनिटात मान्य करतील. एकच शक्यता आहे ती म्हणजे कशी, तर त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर कुठली नोंद सापडली नाही आणि जर तुम्ही ॲफिडेव्हिट दिलं किंवा नाही माझी नोंद पण मी आहे की कुणबी दे की ॲफिडेव्हिट, त्यावरही सक्षम अधिकाऱ्यांनी शहानिशा करून सत्सद विवेक बुद्धीला स्मरून निर्णय द्यायचा आहे. म्हणजे काय, म्हणजे द्यायचं नाही, कारण तो कशाला दिल बोंबला, त्याची नको द्यायला धोक्यात. लक्षात आलं तुमच्या? एकही दाखला तरी चालेल, त्याने ॲफिडेव्हिट द्यायचं की मी कुणबी होतो, मान्य. मग आज निर्णय त्या अधिकाऱ्यांनी द्यायचा आहे ना.
या तांत्रिक गोष्टी स्पष्ट असताना केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातंय, चर्चेला का कोण जात नाही?
दादा, स्थानिक
काय म्हणजे
मी मनोजदादा जरांगे आणि मी, कारण 14 ते 19 मीच अध्यक्ष होतो, मग 22 ते 24 मी अध्यक्ष होतो अनेक वेळेला. आणि मी माझा स्ट्रिक्ट पॅटर्न होता की कॅबिनेट उपसमिती 5 वाजता सगळे मराठी नेते, कोणी या, चहा नाश्ता गप्पा टप्पा, आज आम्ही काय ठरवलं. त्यावेळेला अनेकदा manoj jrange हे सह्याद्रीवर बाहेर अडकले, मला फोन आला आणि मी माझा OSD पाठवायचा की दादांना घेऊन या. तेव्हापासून दादांचा माझा परिचय आहे आणि त्यामुळे दादांना मी वारंवार असं म्हणतोय की तुम्ही देवेंद्रजींची लोकप्रियता इतकी वाढली, तुम्ही त्यांच्यावर हल्ला करून हजारो लाखो करोडो घरामध्ये तुमच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार करता. अरे बाबा याने आणखीन काही द्यायचं राहिलं आहे, हा बाबा असं काही बोलतोय, असंच म्हणतात. आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल मनोजदादा जरांगेंचं मी तुम्हाला सांगतो, पहिलं आंदोलन त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं म्हणून झालेलं पहिलं आंदोलन आहे. अशी त्यांनी आत्तापर्यंत शेकडो आंदोलन, शेकडो उपोषणं केली. पहिलं आंदोलन मला पुरावे असताना देत नाही असं आहे. मग करत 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 ते मराठवाडा, तर करत करत महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले मिळायला उशीर झाला, कारण निजामच्या अंडर ते होते, निजामकडे नोंदी नव्हते, बाकी ठिकाणी ब्रिटिशांचं राज्य होतं, परफेक्ट नोंदी होती. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये हो 20-22 लाख मराठ्यांना कुणबी मिळालं कारण नोंदी सापडल्या. हैदराबाद निजामकडे त्याची पद्धत नव्हती. मग शिंदे कमिटी वारंवार गेली, हे शोधा हे शोधा हे शोधा, तर त्याला पद्मश्री द्यायचं राहिलं बाजूला, त्याचा सत्कार करणं राहिलं बाजूला. ज्या देवेंद्रजींनी सारथी दिलं, अण्णासाहेब पाटील महामंडळ दिलं, परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना 1.5 कोटी स्कॉलरशिप दिली, एकदा आरक्षण दिलं, टिकवलं, गेलं तर पुन्हा दिलं, त्यांना शिवाय देऊन काय होणार आहे मला काय कळत नाही.
आता काय तोडगा काय नाही
दादा, एक मिनिट, दादा,
अरे आता बघून 88 तोडगे सांगितले, आता काय मला जाऊ देता की नाही बाबा?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दादा, स्थानिक स्वराज्य, एक मिनिट.
राज ठाकरे उद्धव ठाकरेंप्रमाणेच आता एकनाथ शिंदेकडून बोलायला लागले.
नाही, ना देवेंद्रजी ना एकनाथजी या कोणावरही निगेटिव्ह बोलण्यातून काही हाताशी लागणार नाही. एकनाथजींनी कधी आयुष्यामध्ये, म्हणजे मी आणि ते मिनिस्ट्री म्हणून बरोबर होतं 14-19ला, माझ्याकडे PWD होतं, त्यांच्याकडे MSRDC होतं. मग मी मराठा संघर्ष समितीचा अध्यक्ष, ते सदस्य. आयुष्यात ह्या लोकांना खोटं बोलणं माहीत नाही. म्हणजे मी आता आणखीन एखादं स्टेटमेंट केलं तर गडबड होईल, पण बाकीच्यांना खोटं बोलण्याची सवय आहे, तर खोटं बोल रेटून बोल म्हणून ते जगले आत्तापर्यंत. त्यांचं पॉलिटिकल लाईफ इथपर्यंत असं झालं, प्रत्येक गोष्ट खोटं बोलायची, प्रत्येक गोष्ट धकवून न्यायची. आजचं उद्यावर टाका की असं आजचं देवेंद्रजी होतो हो म्हणतात, नाही तर नाही होत.
एकनाथजी हो तो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. आणि हो म्हटलं तर रात्री 2-2 वाजता मला माहिती आहे की 14 ते 19मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. मी प्रवासात होतो, मला फोन आला की दादा आज रात्री संपवायचं. मी 2ला पोहोचलो, पहाटे 4ला प्रेस कॉन्फरन्स घेतली. आणि ते झोपले नव्हते, सारखं विचारत होते काय काय झालं काय काय झालं. आणि मग एकमत झालं कर्जमाफीचं. ते म्हणाले आता 4ला ते 4ला प्रेस कॉन्फरन्स, पहाटे 4ला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. तर कशाला देवेंद्रजींना बोलता?
दादा, अनेक आमदार जरांगे पाटलांना भेटत आहेत, मराठ्याच्या आमदारांची संख्या जास्त आहे. तर लक्ष्मण हाके म्हणतात की जे मराठ्याचे आमदार जरांगेंना भेटतील अशा आमदारांवरती ओबीसी म्हणून आम्ही बहिष्कार टाकू, बॅन टाकू निवडणुकांमध्ये येणार.
हे बघा, हे दोन्ही चाललंय ना की जरांगेने म्हणायचं की जो मराठा येणार नाही तो मराठा नाही. अरे तुम्ही काय आमच्या जे आम्ही आहोत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेताय का? मग इकडे काय म्हणायचं की जे जातील ओबीसीने म्हणायचं त्यांच्यावर आम्ही बहिष्कार टाकू. हे ह्या महाराष्ट्रामध्ये मी पंढरपूरला आलो आहे, हे सगळं एक एक गल्लीन गल्ली मठ आहेत. ही संतांची भूमी आहे हो बाबांनो, ही सावरकरांची भूमी आहे. सावरकरांवर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण सावरकरांनी इतकी सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी कोणीही काम केलं नाही. सावरकरांनी त्या काळामध्ये रत्नागिरीला की जिथे अशा प्रकारचं छुआछूत खूप मोठ्या प्रमाणात होती, तिथे पतित पावन मंदिर बांधलं, सामुदायिक जेवणं केली, सामुदायिक विवाह केले, आंतरजातीय विवाह केले. माहितीच नाही आपल्याला. सावरकरांना म्हणायचं की ते बुरसटलेले होते आणि कसले बुरसटलेले होते. त्यामुळे ही सावरकरांची, आंबेडकरांची, फुलेंची, कर्वेंची, कर्मवीर भाऊराव पाटलांची, सगळ्यात महत्त्वाचं शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्या भूमीमध्ये तुम्ही समाजाची विण जी घट्ट विणली गेली होती ती अशी विस्कटू नका.
अजित पवार आले
अजित पवार का काम चालले? अजित पवार अजित
स्थानिक स्वराज्य संस्थे
अजित पवार आले.
पवार
दादा, स्थानिक
खोलात जाऊ नका.
अजित पवार
स्वराज्य संस्थेची आता निवडणूक आहेत आणि ज्यांना ज्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत. अशा पद्धतीने या गोष्टीला फेस करणार.
तुम्ही आता फारच खोलात चालला आहात म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ॲडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशनमध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहेत. जसं त्यांनी काल ॲडमिशनचं 6 महिने एक्सटेन्शन दिलं, तर 6 महिने एक्सटेन्शन देतील, पण 6 महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो की जर 10% SEBCमध्ये पूर्वीच्या EWSमध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली आहे.
मुख्यमंत्री जातील भेटायला?
आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि 6 महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जाणार भेटायला?
अजितदादांनी काल शरद पवार साहेब मला खोलात जायला लावू नका असा
मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हां, कोण म्हणाल?
अजितदादा म्हणले. पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जपतात. अजितदादा आमच्या आहेत फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका, नाही तर सगळं काढायचं इतिहास. तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांना पुतणे आहेत त्यांचे. आणि त्या त्यावेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्यमंत्री जातील भेटायला? मुख्यमंत्री भेटायला जातील?
मुख्यमंत्री कधीच अडिग नाहीत, पण घटनेने काही मर्यादा असतात की मुख्यमंत्र्यांनी उठून शिष्टमंडळाला भेटायला जायचं नसतं, शिष्टमंडळाने भेटायला यायचं असतं. पण ते इतके फ्लेक्झिबल इंग्लिशमध्ये म्हणतात ना, ए प्रश्न समजा नाही, चला दादा जाऊया, तसं उठून जातील, पण काय सांगता येत नाही.